पाते राईने जमा केला आहे आणि दुरांडी केले. हा आणि
फुक फुक
दूर आलाय ना, मग मच्छर पळणार. या <laughs>
फुक फुक फुक
फुक तू फुक फुक कसा फुक, आई कसं फुकते.
फुक.
अवनीशी थोडासा टाइमपास केला आहे आणि आता जरासं आम्ही फेरफटका मारायला चाललो आहे ओढ्यावर. नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना मंडळी? मजातच राहायला पाहिजे. ओढ्यावर जातो किंवा कुठे बाहेर निघालो ना की अवनी पाठी लागते. कसं आहे, गावात जवळपास जातो तेव्हा घेऊन जातो, नाहीतर मग थोडंसं गंडवून यायला लागतं. तर इकडे मी आहे, सूरज आणि बारकू. ॲक्च्युली ओढ्यावर फक्त फेरफटका नाही, आज थोडंसं कोके आणायला चाललो आहे. कोके कोके जे खाडीच्या बाजूला राहतात त्यांना खुबे म्हणतात. ते बघूया किती मिळतात ते, थोडे घेऊन येऊ. त्याची पण भाजी एक नंबर लागते. म्हणजे हा मच्छीचाच प्रकार. भाजी म्हणजे ॲक्च्युली कसं पटकन भाजीच नाही, कोक्याची भाजी असं बोलतो आपण. ते बघूया. ऊन भरपूर आहे आणि भात आता हळूहळू तयार होत आहेत. इकडे वरी बघा, वरी वगैरे आता ना कमी दिसते तुम्हाला कुठे. इकडे नाचणी पिकवले, पण वरी आता हळूहळू ना पिकवणं कमी झालं आहे. शेतीच कमी होत चालले. याचं कारण आहे फ्री, सगळं फ्री. असो, निघूया खाली. बारकून ठोशाच घेतला ना एक मोठा. असं उन्हात अनात असं जातो ना आपण, तर जंगलात जातो ना, एखादशी काठीसोबत असावी आणि पाण्याची बॉटल असावी. आता काय आपल्याकडे पावसाळ्याचे दिवस आहेत, पाण्याची बॉटलची तर गरज नाही, पण या काठीची सक्त जरूरत आहे. ही सगळी नाचणी लोकं आजकाल आहे ना मलकंड्यांमध्ये पण नाचण्या करतात. पहिल्यांदा ही नाचणी शक्यतो अशी उताराच्या भागाला व्हायची, आता मलकंड्यांमध्ये पण नाचणी करतात. गावाला ॲक्च्युली आहे ना आता इकडे म्हणजे येणं जाणं बरंच कमी आहे लोकांचं, त्यामुळं वाट्यांवरती सगळं गवत गवत झालं आहे. वाटा चांगल्या आहेत, वाटा कशा आहे वर्षानुवर्ष चालणाऱ्या वाटा, त्यामुळं वाटा तर एकदम चांगल्या आहे, दिसत आहेत का खाली, पण बाजूने गवत भरपूर आहे. आणि हा इकडे हा गोधडीचा परिसर, ही पूर्ण गोधडी, ते तिकडे दिसतं ते गंग्याचं घर वरती कोपरा, तिकडून आपण हा परिसर बऱ्याच वेळा दाखवत असतो. तर इकडे आपण आलो हा मारोटेपास, मारोटेपासनं आपण खाली आलो आहे. हा पूर्ण गोधडीचा भाग आणि इकडे हे जंगल खाली पट्टा लागला, हे वाघदरा. तर आपण वाघदऱ्यावरूनच खाली जाणार आहे आंब्याच्या उतरणाकडं, आंब्याच्या उतरणाकडं आणि चिरोंडीकडं. तिकडे कोके बऱ्यापैकी चांगले मिळतात. इकडे बघताय मंडळी, ही आहे भारंगीची भाजी. आता जून झाली, ही आहे ना पावसाळ्याच्या स्टार्टिंगला कोवळी कोवळी पानं असतात तेव्हा याची भाजी मस्त होते आणि ह्याला नंतर फुलं लागतात, तर त्या फुलांची पण मस्त भाजी होते. सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये मंडळी या निसर्गात आहेत ना बऱ्याचशा रानभाज्या आहेत आणि पावसाळ्याची सुरुवात होते तेव्हा चढणीचे मासे वगैरे खाऊन माणसं तृप्त होतात. त्याच्यानंतर पुढे श्रावण महिना लागतो ना तेव्हा ह्या सगळ्या रानभाज्यांचा मोसम सुरू होतो. म्हणजे भारंगी झाली, ढाण्या झाल्या, खापऱ्या, टाकला, अशा बऱ्याचशा भाज्या आहेत.
राहायला असतं रे.
सगळ्या भाज्यांची मग एकदम मेजवानीच असते प्रत्येक घरामध्ये. इकडे आलो आपण वाघदऱ्यावर. तर हे इकडे कुरण आहे, या पायरीची भाटली म्हणतात त्याला, पायरीचं भाटलं. तर इकडे पहिल्यांदा असंच वाटचे गणपती वगैरे यायचे आणि इथून खाली भराड्यात विसर्जन व्हायचे. आता ते जातात गणपती कापचवाडीमध्ये विसर्जनला. आणि पायरीच्या भाटल्यावरूनच, भाटलं म्हणजे एक असं सपाट भाग, तर त्या भाटल्यावरूनच खाली अशी वाट आहे वाघदऱ्यावर जायला. वाघदरे म्हणजे तुमच्या ओळखीचं ठिकाण माहिती असेल. वाघदरा आपला पाणवठा, कधी पण वर्षातून 12 महिने कधी पण आलात तर तुम्हाला स्वच्छ एकदम मस्त मिनरल वॉटरपेक्षा भारी पाणी प्यायला मिळतं. वाट चांगली आहे तशी खाली जायला,
नॅचरल.
नॅचरल वाट. अशा रीतीने आपण येऊन पोचलेलो आहे वाघदऱ्यावर. हा वाघदऱ्याचा डोह, इकडे ही विहीर आहे जी बारमाही असते. तो झरा तुम्हाला दिसतो ना, तो बारमाही झरा आहे. तर इकडे बारको खेकडे पकडतोय. दगड्या उलटून पण खेकडे पकडायची मजा लय भारी नाही बारको,
हे मासे किती जमा झाले
आहे ना. आणि इकडे हा नीव आहे, हा बघा नीव इकडे एकच उरला आहे आता.
आणि मरतील आता हे रसवा सगळे.
इथे ह्या ठिकाणी नीव होता ना तो पडला, इकडे नवीन तयार होतोय तसा तो बघा ते तयार होतोय. फूल बघा किती मस्त आहे. तर पावसाळ्यामध्ये आपण एक रानभाजींची गोष्ट करत होतो, तर ही पेवला, आणि ही पेवल्या रानभाजीला ही आहे ना थोडी मोठी झाल्यावर अशी मस्त फुलं येतात. हे बघा किती इंटरेस्टिंग आहे, छान वाटतं एकदम बघायला. निसर्गात आहेत ना सगळे एकदम चमत्कारच आहेत, इंटरेस्टिंग गोष्टी आहेत सगळ्या, भारी आहे. पिपेरी पिपेरी हा जंगलात आल्यावर असं थोडं तुम्हाला ना टाइमपास पण करता आला पाहिजे, मग कसं चालताना काय वाटत नाही. बोलत चालत बोलत चालत गेलात ना की बरं. मग जाल बघा कशी तयार झाली आहे, ही जुनी जाल आहे एकदम, ह्याच्याखाली उभा राहिला तरी पाऊस लागणार नाही, एवढी घनदाट अशी ही जाल आहे. जंगलं खूप वाढली रे बारकू. ॲक्च्युली कसं आहे मंडळी, पहिल्यांदा आहे ना म्हणजे सुक्या लाकडांसाठी तरी लोकं जंगलात यायची, गाई गुरं होती त्यामुळे चारण्यासाठी जंगलात यायची. आता काय झालं आहे की सर्वांकडे गॅस आले, गॅस म्हणजे 50-60% लोकांकडे आलेच. गॅस आले तरी लोकं लाकडं वापरतात, पण प्रमाण शेवटी कमीच झालं. आणि त्याने प्रॉब्लेम काय झाला की जी सुकी लाकडं जंगलातून काढायची त्यामुळे जंगलं थोडीशी ना मोकळी असायची, तर ती मोकळी नाहीत आता जंगलं, सगळी जंगलं झालेत आता घनदाट. आणि त्याच्यामध्ये आता गाई गुरं पण कमी झाली, ट्रॅक्टर वगैरे लोकं वापरायला लागले शेतीसाठी, त्यामुळं मग गाई गुरं पण जंगलात येत नाही. मग त्यांचे ते गोवंड असतात आणि ह्या पायवाटा असतात, त्या सगळ्या मोकळ्या असायच्या पहिल्यांदा, ते पण आता काय मोकळं नाही. असं सगळं गावाकडे झालं आहे, लोकं आधुनिक जगाकडे चाललेत. पण जे खेडेगावाची जी बोलतात ना जुन्या गोष्टी होत्या खेडेगावातल्या, त्या सगळ्या आता हळूहळू हळूहळू ना मातीत चालल्यात. शिवराचं पेपट काय मोठ्याने वाजत नाही
आणि वाजत नाही, चांगलं बनवलं.
आता, भारी बोला हां, एकदम
एकदम बनवलं.
एकदम भारी.
काम चांगलं नाही ना तसं.
भारी हा, वाजला वाजला, एक नंबर
भारी हा.
भारी. अशा रीतीने मंडळी आपण आलेलो आहे आपल्या ओढ्यावर.
पाण्याला जातं.
हे बघा, आता ॲक्च्युली दगड्या आहेत ना पूर्ण निसरड्या असतात या, त्यामुळे चालताना पण काळजी घ्यायला लागते. तर इथे पहिला साकव असायचा, आता साकव वगैरे काय नसतं. इकडे वरती बुद्धाचा डव आणि इकडे खाली चिरोंडी. तर आपल्याला चिरोंडीला जायचं आहे. जरा कातलावर चालाल ना कधी पावसाळ्यातून कुठे फिरायला वगैरे जात आहे, पहिल्या पावसात ठीक आहे, पण एकदा जुलै महिना चालू झाला की मग ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत जोपर्यंत पाऊस जात नाही तोपर्यंत या सगळ्या दगड्या आहेत ना या घसरंडी झालेल्या असतात, त्यामुळं काळजी घ्यायची भरपूर चालताना. इकडे ही वेल बघा कशी आले, वरपर्यंत आहे, झोपायला मस्त होईल एकदम भारी. पकड पकड पकड. आणि इकडे आता कोके जमवायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, ए याला बोलतात कोके. तुमच्या मनातून पहिले एक काढून टाका की ह्या गोगलगाय आहेत, गोगलगाय वेगळ्या आणि कोके वेगळे. अरे बऱ्याच जणांच्या कमेंट येतात मला, गोगलगाय खाता, गोगलगाय खाता तुम्ही. कातळ असतो ना, ते कातळाला असे चिपकून असतात. हे बघा, आणि एवढी काय मेहनत नाही, डायरेक्ट काढता पण येतात पटापट. हे बघा, थोडे मोठ्या साईजचेच घ्यायचे, एकदम छोटे छोटे घेतले की त्यातले घर काढायला भारी पडतात. पाणी बघा किती मस्त स्वच्छ आणि एकदम पांढरं शुभ्र आहे. काटा बघा कसा रुपलाय. असे काटे वगैरे आहेत ना जंगलात आल्यानंतर रुपतातच रुपतात. हा करवंदीचा काटा आहे. हा बघा, गावाकडचा सुंदर असा हा ओढा आणि ओढ्याच्या बाजूने आम्ही आता चाललो आहे कोके जमा करत. इकडनं एक रिस्की पॅच आहे, पहिला बारकू चालला आहे त्या पॅचवर. इथे जर सटकलात तर काय प्रॉब्लेम तसा नाही, आपटण्याचे चान्सेस कमी आहेत कारण इथे पाणी आहे बऱ्यापैकी, त्यामुळे असं काही टेन्शन नाही आहे. तरी पण जरा सावकाशच जायला लागेल. हा बघ बारको इकडे पण आहेत, हे बघ इकडे या बाजूला, हे का इकडे पण आहेत, मग पकडत नाहीत तुम्ही. तर हा ॲक्च्युली मेन स्पॉट आहे कोक्यांचा, त्या वरच्या कातलाला भरपूर सारे कोके असतात. चला भारी हा, भारी भारी. ते बघ इथं किती आहेत.
रात्री तर जाता नव्हते.
हा रात्री समजत नाही.
दाते डायरेक्ट पाय टाकलेला.
कुठं नाहीये? हा काय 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 नाही हा पाय ठेवायचे ना. इथं खोल आहे.
हे बघा मंडळी, निसर्गामध्ये निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो, त्यामुळे निसर्गासाठी काय केलं नाही केलं तर ठीक आहे, पण निसर्गाला हानी पोहोचवायचं तरी काम करू नका. निसर्ग आपला जो समतोल आहे तो राखण्याचं काम करतच असतो. हे बघा, निसर्गातून आपल्याला काय मिळत नाही, मासे मिळतात, कोके मिळत आहेत, भाज्या मिळतात, जे जे काय पाहिजे ते मिळतं. आणि भरभरून, हे बघा भरभरून कोके, हे बघा पाहिजेत तेवढे.
हा पूर्ण
हा बघ काय ते,
भारी आहे ना हे, चावत नाही ते भारी आहे ना.
हा मेन चावत नाहीत. कोक्यांचा अजून एक प्लस पॉईंट काय माहिती आहे का, ते कडेकडेलाच असतात, म्हणजे एकदम डोहामध्ये आतमध्ये नसतात. बाजूला जो कातळ असतो त्या कातळाला असे चिपकून असतात, त्यामध्ये पकडायला बरे पडतात. आणि सुरतचा एक डायलॉग चांगला होता, चावत नाहीत, तर कोके चावत नाहीत, त्यामुळे ते पकडायला अजूनच काय भीती वगैरे वाटत नाही, डायरेक्ट तुम्ही पकडू शकता. तुमच्याकडे या कोक्यांना काय म्हणतात नक्की सांगा. मला एवढं माहिती आहे खाडीच्या भागाला याला खुबे म्हणतात, बाकी अजून काय बोलत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. पाठीमागे पाण्याचा मस्त आवाज येतोय. छान वातावरणामध्ये आज आम्ही आलेलो आहे आणि पाऊस पण येण्याची दाट शक्यता आहे. मगाशी ऊन होतं पण आता आहे ना ढगाळ वातावरण झालंय, काळोख पडायला आलाय. वातावरण बघा कसं आहे, ढग हळूहळू जमा व्हायला लागलेत. अरे अरे सावकाश सावकाश, असं सटकण्याचे फुल चान्सेस असतात गावाला. तर आता मेन टास्क आहे बारको पलीकडे जायचा, कोके सगळे पलीकडेच आहे ते बघ. त्या कातल्याला बघा चिपकलेले आहेत पूर्ण असे लाईनीमध्ये. तर सूरज एक जहाज पार्क करून बसलाय, मोठाच्या मोठा जहाज आहे, पार्किंग लॉटला लागलाय. आणि आम्ही जरा ओढ्याच्या पलीकडे आलेला आहे. तर इकडे कोके तुम्हाला दाखवतो कसे आहेत, एकदम लाईनशीर. तर हे बघ काय ते, फक्त तुम्हाला जमा करायला आले पाहिजेत पटापट पटापट. बारकू गेलाय ना तिथे बघा, तिथे मस्त एक येऊनच थांबलेत.
बच्चा आहे.
हा डायरेक्ट आहेत.
आणि सूरज अशा रीतीने येण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे पलीकडे. जहाज बघ, बलबटीत आहे का बघ जरा. हा मग कसं येशील?
तेव्हा तेव्हा तिथं पाहिजे ना फिरत तिथे तिथे पाणी उडतंय ना, हा तिथे तिथं पाय चटकणार हा तिथं पाय
असा काय प्रॉब्लेम नाही, सूरजला पण पोहता येतं. पडलाच तर काय हा ढो आहे, काय आपटणार वगैरे नाही. ये निवांत.
इकडे येऊन काय काय करायचं?
हो, कोके उन्हाला बाहेर पडतात. बघ सूरज केवढा मोठा आहे त्या कातलाच्या खाली, तो बघ, तो बघ.
खाली खाली
हा
हा लय मोठा आहे.
ते एवढे एवढे पाणी
मग साधारण मंडळी एक पायली कोके जमवलेले आहेत. एक पायली म्हणजे 3 शेर. तर अजून कोके मिळतील. कसं माहिती आहे का, ऊन जसं जसं येतं ना तर कोके बाहेर येतात. तर आता हा पट्टा काढून झालाय, थोडा वेळ थांबूया आणि मग दुसरीकडे जाऊया. पाण्याच्या ठिकाणी मंडळी कधी पण येत आहे तर काळजी घ्या, उगाचच आहे ना पुढे पुढे करू नका. दगड्या स्लिप झालेले आहेत ते आहेत. आणि पाण्याचा प्रवाह पण बघा कसा आहे. या प्रवाहामध्ये सटकलात तर मग आपटलात, आपटलात ते आपटलात. पुढचे असे डोळा असतात ना ते मोठे मोठे आहे. ठीक आहे, आता पोहणारे आहोत तर एवढा काही इश्यू नाही आहे, पण आपटला ना आता कुठे पण लागू शकतं. त्यामुळे अशा पाण्याच्या ठिकाणी पावसाळ्यात येत आहे तर थोडी काळजी घ्या. ओढून ओढून सांगतोय कारण इकडे पाण्याचा आवाज भरपूर आहे. व्ह्यू बघा काय वाटतोय, एक नंबर, दुधाळ एकदम पाणी आहे. हे बघा एवढे एवढे लाकडं ना वाहून येतात पाण्यासोबत. इथे पाण्याची जरा पातळी बघतो इथे किती आहे. इथे कमी असेल बारको, इकडे आहे बा, इकडे खोल आहे, इकडे नाही आहे, कमरे इतकंच आहे.
इकडे नाही जाणार रे, उभा नाही राहणार, उभा नाही राहणार.
इथं लय आहे. हा हा राहणार,
त्याला धरून उभा राहा.
त्याच्यावर उडी घे ना असे, लय वजन आहे. चला मंडळी, कोके पकडून झालेत आणि थोडा वेळ आम्ही ना बसलो होतो गप्पा गोष्टी करत. अशा ठिकाणी गप्पा गोष्टी करायचं म्हणजे भारी आणि विषय पण भारी. तर <laughs> चला आता निघूया ना रे, जाऊया आता घरी. कोके आहेत ना साफ कसे करायचे ते पण आज दाखवतो तुम्हाला, भाजी वगैरे कशी करायची ते पण दाखवतो. इकडे एक जुनं घरटं आहे, म्हणजे एकदम जुनं आहे, त्यातून अंडी बिंडी झालेली आहेत आता देऊन. हे बघा,
तिला पण उडाल, तिथं पण कोंबडी
म्हणजे मला वाटतं इथं कुठेतरी होतं असेल ते असं खाली पडलं आहे आता. असे ना जंगलात पाखरांची घरटी वगैरे पाहायला मिळतात बरीचशी, पण कधी आता हे ठीक आहे, ॲक्च्युली घरटं आता झालेलं आहे, जुनं झालं आहे, पण असं जर ताजं घरटं म्हणजे जिथं पाखर राहत असेल, अंडी बिंडी असतील तर त्या घरट्याला चुकूनही हात लावू नका. घरट्याला हात लावला ना की कसं पाखरं आहेत ना म्हणजे त्या घरट्यात परत येत नाहीत, ते अंड्यावरती बसत नाहीत. त्यामुळं निसर्गात जे काय आहे ते लांबूनच बघा, आनंद घ्या.
सांगायचं बेटकर,
त्यांना विचारा खेकडा पकडत होते काय, हात लावत होते का विचारा.
काय आहे काय हे
त्याला सांगायचं ना सोमेशला बेटकराकडे गेला सांगायचं, काल
आई वरती गेल्यात वाटतं.
बघ, कोका
मिटिंगला गेलेला.
आमच्या पप्पांनी कधी दिले ना खेकडा तर मला सोडायला लागतात.
पकड, कोका.
काय हात लाव.
तर मंडळी थोडेसे कोके मी घेतलेत, बाकीचे सूरज आणि बारको घेऊन गेलाय. तर हे कोके आहेत ना, आणल्यानंतर साधारण 1-2 तास आहेत ना पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे त्याची थोडीफार जी काही माती असते ना ती निघून जाते. तर ह्याला आता पाण्यात टाकूया. हे बघा, तर हे बघा आपण आता पाण्यात ठेवलेले आहेत, त्यातली माती आहे ना निघून जाईल पूर्ण. आणि त्याच्यानंतर मग आपण याला शिजवून घ्यायचे आहेत. शिजवल्यानंतर त्यातले आतले गर काढायचे आणि त्याची मग मस्त कांद्यात फोडणी देऊन भाजी बनवायची. अशी कोक्याची भाजी मस्त तुम्ही ग्रेव्हीवाली पण बनवू शकता आणि सुकीवाली पण बनवू शकता. तर आता हे थोडा वेळ पाण्यात राहू दे, 2-2.5 तास तरी राहू दे, मग शिजवून घेऊ. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला सांगतो कसं कसं करायचं ते. संध्याकाळ झाले मंडळी आणि कोके बघा मस्त शिजवून घेतलेले आहेत. तर आता आई, मयुरी, अवनी आणि मी सर्वजण आता कोके सोलायला बसलो आहे. हे बघा त्यातला गर असा काढायचा. हे बघा त्याच्यावरची कपची एक असते, ती ऑलरेडी काय काय जणांची निघालेली असते, काय काय जणांची काढायला लागते. तर मग असा गर, हे बघा हे जे गर दिसत आहेत ना त्याचे आपल्याला नंतर कांदा देऊन फोडणी द्यायची आहे, कांद्यामध्ये फोडणी द्यायची आहे. आरामात काढलात तर पूर्ण गर आहे ना अक्का चक्का निघतो. हा बघा आरामात काढल्यावर सगळा गर निघतो. तर हे जे गर आलेत ना पूर्ण, त्या गरांची नंतर आपल्याला भाजी करायची आहे. कोके, हां कोके आहेत, खेळते कोक्यांसोबत. या मंडळी हे सगळं आता पूर्ण पहिलं तर साफ करून घेऊ प्रॉपर, आणि त्याच्यानंतर मग मस्त फोडणी देऊया. आणि आजच्या जेवणामध्ये मस्त हे कोके छान लागतात मटणासारखे एकदम. तुम्ही बनवाल तसं आहे, सुके पण बनवू शकता किंवा थोडे ग्रेव्हीमध्ये पण बनवू शकता. आणि हे शिजवल्यानंतर असेच खायला पण छान लागतात, पण जास्त खाऊ नयेत, पोटा लागण्याचे चान्सेस आहेत. थोडेफार ठीक आहेत, नाहीतर भाजी करूनच खायचे. कोक्याचे गर बघा पूर्ण काढून झालेले आहेत. तर आता फोडणी देऊया. ॲक्च्युली लाईट नाही आहे घरामध्ये, लाईट नाही म्हणजे लाईट डीम आहे, त्यामुळे ते चार्जिंगचे बल्ब पण पेटत नाही आहेत. तर आता आपल्याला या पॉवर बँकवर एक लाईट लावलेली आहे, त्याच्यावरतीच आपल्याला पूर्ण जेवण बनवायचं आहे. गावाकडची चूल आणि चुलीवरचे कोके. तेल टाकलं आहे.
तेल तापलं आहे, कांदा घालते. कांदा परतून घेते आणि लालसर झाला की वाटण घालूया. आपला गोडा मसाला घालून घेऊया.
कोक्याला काय टाइम नाही लागत, झटपट होतात कारण शिजलेले आहेत ऑलरेडी ना.
हो,
तर एक कड आला की मग आपण उतरूया, फक्त फोडणी द्यायची.
तुम्हाला सुकं हवं असेल ना तर सुकं तव्यामध्ये पण करू शकता तुम्ही.
हो, फ्राय.
हां, कांद्याची फक्त कांदा टाकायचा, म्हणजे मसाला वगैरे नाही. कांद्यामध्ये मीठ मसाला हळद टाकून आहे ना मस्त सुकं पण बनवू शकता, छान लागतात तसे पण. आपल्याला कसं जरा म्हणजे भाकरीसोबत आणि भातासोबत खायचं आहे, त्यामुळं मग जरा ग्रेव्ही चांपट म्हटलं ग्रेव्हीच बनवूया.
हो, कांदा मस्त फ्राय झालाय. गोडा मसाला घालते, थोडासाच घालते.
हां, एकदमच रस्सा आपल्याला नाही करायचा आहे ना, ग्रेव्ही करायची आहे.
थोडासाच घालते.
Koka Masala बनवायचा आपल्याला, काय जास्त नको.
हो, आता हळद टाकते थोडीशी आणि आपला लाल तिखट घरची बंधू मसाला परतून घेऊया. परतून घेतले मसाले वगैरे. आता आपले कोके घालून घेऊया.
मस्त लागतात कोके आहेत ना, खाल्ले असेल त्यांना माहितीच आहे. तर ॲक्च्युली थोडं मटणासारखे वगैरे लागतात, चांगले जेवढे बनवाल ना तेवढे त्याची चव वाढते ना आपण.
तर परतून घेते आणि थोडंसं मीठ घालते, कारण गोड्या मसाल्यात मीठ आहे ना, तर जरासंच मीठ घालते. थोडंसं मीठ घालते चवीनुसार, थोडंसं पाणी घालते.
हो, कारण कसं हां
ग्रेव्हीच करायचे, म्हणजे एकदमच असं रस्सा नाही, कारण डाळ आहे तर सुकंच करायचं.
हो
थोडंसं पाणी घालते की खाली लागू नये जेणेकरून.
ऑलरेडी शिजलेले आहेतच, एक 5-10 मिनटं घेऊ साधारण.
हो, ठेवायचं, वाफ काढायची आणि उतरून घेऊया स्लो गॅसवर आणि स्लो चुले.
हो हो बरं. हो, इथं बघा काढून घेतले आपण, फक्त निखारे निखारे आहेत आणि थोडेसे असं पेटते.
हो, झाकण नाही ठेवत आहे.
चला मंडळी, कोके मस्त फोडणी देऊन शिजवून झालेले आहेत. Koka Masala म्हणजे कोका ग्रेव्ही आपण केलेली आहे आणि तांदळाची भाकरी, असं मस्त आजचं जेवण आहे. या मंडळी जेवायला या. मस्त कोके आज आपण पकडून आणलेत आणि मयुरीने शिजवले सुद्धा. एक नंबर कोके छान लागतात ॲक्च्युली. 2 घास जास्तच जातील, कसं मच्छी म्हटलं की 2 घास जरा जास्तच जातात. तर या मंडळी जेवायला या. हा दिवसभराचा खास व्हिडिओ होता, म्हणजे कोके आणल्यापासून ते बनवल्यापर्यंतचा. अवनी काहीतरी बोलते. <laughs> तर चला मंडळी, आता पुरता तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.